दिग्रस नगर परिषद पाणीपुरवठा विभागाचा भोंगळ कारभार, बहुजन मुक्ती पार्टीचे बी मोद मु धाने यांची मागणी. दिग्रस शहरात एकीकडे तीव्र पाणी टंचाई आहे, तर दुसरीकडे अनेक ठिकाणी पाईपलाईनच्या गळतीमुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. नगर परिषद पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी नागरिकांच्या समस्या सोडवण्याऐवजी इतर कामात व्यस्त असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. सध्या कडक उन्हाळा असून शहरात पाणीपुरवठ्याची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. आठ आठ दिवस नळाला पाणी येत नाही, तरीही नगर परिषद प्रशासन याकडे गांभीर्याने पाहत नाही. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मेडिकल व पान टपऱ्यांच्या जवळ, कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रस जवळील जगत हॉटेलसमोर पाईपलाईन गळती होत आहे. ही गळती अनेक महिन्यांपासून सुरू असून त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाने या गळतीच्या दुरुस्तीसाठी ठेकेदारांना काम दिले असले तरी अद्यापही योग्य दुरुस्ती झालेली नाही. यामुळे लाखो रुपयांचा अपव्यय होत असून नगर परिषदेच्या तिजोरीवर मोठा आर्थिक भार पडत आहे. तसेच मुख्य अधिकारी या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर बहुजन मुक्ती पार्टीचे विधानसभा प्रभारी बी मोद मु धाने यांनी या प्रश्नांची त्वरित दखल घेऊन गळती दूर करण्याची मागणी केली आहे. नागरिकांनीही नगर परिषद प्रशासनाने तातडीने पाणी गळती दुरुस्त करावी अशी जोरदार मागणी केली आहे. India news R seven Kishor Kamble, तालुका प्रतिनिधी, दिग्रस.
मी विमोद मुधाणे, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी, दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ. मी माननीय मुख्याधिकारी साहेब, नगर परिषद दारव्हा यांना अशी मागणी कर, करतो, गेल्या अनेक महिन्यापासून दिग्रस शहरामध्ये पाणी टंचाई आहे. पाणी टंचाई असून सुद्धा दिग्रस शहरामध्ये अनेक महिन्यापासून पाणी वाया जात आहे, पाण्याचा अपव्यय होत आहे. परंतु दिग्रस शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन ठिकाणी लिकेज आहे, परंतु पाणी पुरवठा विभाग मात्र त्याकडे लक्ष देत नाही. हे अनेक महिन्यापासून ज्या लोकांना आम्ही विचारलं की हे किती दिवसापासून हे लिकेज आहे, परंतु ते अनेक महिन्यापासून हा लिकेज आहे आणि नगर परिषद याकडे लक्ष देत नाही असं त्या लोकांनी सांगितलं. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एक लिकेज आहे आणि एक बाजूला जगत हॉटेल आहे, त्या ठिकाणी सुद्धा मोठा लिकेज आहे. वारंवार या या संबंधामध्ये बातम्या सुद्धा प्रकाशित झालेल्या आहे, परंतु मात्र यावर दिग्रस नगर परिषद मात्र याकडे दुर्लक्ष करीत आहे. जर हे लवकर आठ दिवसाच्या आतमध्ये जर हे लिकेज बंद झाले नाही आणि पाण्याचा अपव्यय थांबला नाही तर बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने दिग्रस नगर परिषदेवर आंदोलन करण्याची वेळ आम्हाला येऊ नये यासाठी आपण हे लिकेज त्वरित बंद करण्यात यावे अशी मागणी मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विमोद मुधाने करीत आहे.